नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय रवींद्र ठाकूर लिखित धर्मयुद्ध ही कर्णाच्या जीवनावर आधारित कादंबरी. मित्रांनो, एक विनंती, आपण चॅनल माझा अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर विनंती आहे, हे चॅनल सबस्क्राईब करा आणि कादंबरी श्रवणाचा आनंद घ्या. चला वाचूया भाग अडतीसावा. आपल्या दिग्विजयी मित्राच्या सन्मानाप्रित्यर्थ युवराजानं मोठाच उत्सव घडवून आणला. संपूर्ण हस्तिनापूर नगरी आनंद उत्सवात डुंबून गेली. युवराज दुर्योधन मित्र कर्णासह भोगविलासात रंगून गेला. युवराज्ञी भानुमती आणि अंगराज्ञी वृषाली यांच्या सुखाला पारावार राहिला नाही. दुर्योधनाच्या महालात रोज रात्री चढत गेल्या तसतशा गप्पा गोष्टी रंगत गेल्या आणि त्यासोबत वारुणीची नशाही चढत गेली. नेहमीप्रमाणे रात्री मनसोक्त भोजन झाल्यावर दासीनं द्युताचा पाट अंथरला. भानुमती आणि वृषाली याही खेळ पाहायला येऊन बसल्या. दुर्योधन आणि कर्ण यांचा द्युताचा डाव रंगला म्हणजे दुर्योधनाची हार ठरलेली असते. पण प्रत्येक वेळी दुर्योधन खरंच हरतो की स्वतःहून हरतो हे कर्णाच्या अजून लक्षात आलेलं नाही. हातात फासे खेळवत दुर्योधन म्हणाला, अंगराज, आज मी तुझ्यासाठी काय म्हणशील ते हरायला तयार आहे, पण माझं म्हणून जे काही आहे ते तर सारं तुझंच आहे. तेव्हा मी हरणार नाही तरी तू काय जिंकणार? पण मी म्हणतो द्यूत खेळायचं तर जिंकलंच पाहिजे असं कुठं आहे? कर्ण म्हणाला. नाही कसं, त्याशिवाय खेळाला रंगत नाही. पण आज काय डावावर लावावं तेच सुचत नाही. खट्याळपणे हसत भानुमती म्हणाली, युवराजाला एवढाच प्रश्न पडला असेल तर मी सांगते, युवराज हरेल ती द्यायची जबाबदारी माझी. एवढी खात्री द्यायला युवराज म्हणजे शकुनी नाही युवराजनी. <laughs> आ, माझ्याशी खेळताना युवराज नेहमी हरतो हे माहीत आहे ना? आणि तो हरला तर काय देशील ते आताच सांग. खळखळत्या झऱ्यासारखं मधुर हसत कर्ण म्हणाला. आपला चंद्रगौर गोंडस हात गळ्यातल्या रत्नहारावर ठेवत भानुमती म्हणाली, युवराज हरला तर हा रत्नहार मी देईन.
मग तुझा रत्नहार गेलाच म्हणून समज. <laughs> नाही म्हणजे स्त्रियांना अलंकार फार प्रिय असतात म्हणून म्हटलं. भानुमतीची थट्टा करत दुर्योधन म्हणाला. असू दे, लटकच रागावत भानुमती म्हणाली, तुझं ते अंगराजाचं आहे तसं माझं ते वृषालीचंच नाही का? हा रत्नहार माझ्यापेक्षा तिलाच अधिक शोभून दिसेल. तो सुखसंवाद कौतुकानं पाहत बसलेली वृषाली म्हणाली, आता खेळणार आहात की भांडतच बसणार आहात? <laughs> युवराज्ञीचा रत्नहार हस्तगत करायची तिच्या सखीला किती घाई झाली आहे ते पाहिलंस का युवराज? वृषालीची थट्टा करायची संधी घेत कर्ण म्हणाला. स्त्रियांना अलंकार फार प्रिय असतात असं मी नुकताच म्हटलं ते मुळीच खोटं नाही. पाहिलंस ना भानुमती? <laughs> रुसलेल्या भानुमतीला अधिकच चिडवत दुर्योधन हसत म्हणाला. भानुमती चिडलेली पाहून दोघा मित्रांना हसायला निमित्त मिळालं. बराच वेळ ते हसत राहिले. दुर्योधनाच्या हातातले फासे बळेच काढून घेत भानुमती म्हणाली, दे ते फासे इकडे, मीच टाकते. पण अंगराज, तू काय हरणार आहेस ते नाही सांगितलंस? ते तू वृषालीलाच विचार, दुर्योधन म्हणाला. यावर पुन्हा दोघे जण हसू लागले. शेवटी कर्णच म्हणाला, मी हरलो तर माझ्याकडून काय घ्यायचं ते तूच ठरव. तू मागशील ते मी देईन, पण तू हरलीस तर तो रत्नहार द्यायचा आहे एवढं लक्षात ठेव. <laughs> दुर्योधनाकडे पाहत कर्णानं आपलं म्हणणं पूर्ण केलं आणि त्यावर ते दोघे पुन्हा खदखदून हसू लागले. दुर्योधन आणि कर्ण आपल्या आवडत्या रत्नहारावरून एवढं चिडवत आहेत तर कर्णावरच डाव उलटवायच्या जिद्दीनं भानुमती फासे खुळखुळवू लागली. कर्णानं फासे टाकायचं आव्हान देताच तिनं फासे टाकले आणि काय आश्चर्य, तिनं टाकलेले फासे तिच्यावरच उलटले होते. दान कर्णाच्या बाजूने पडलं होतं. मी जिंकलो, देतो रत्नहार. <laughs> रत्नहारासाठी हात पुढे करत कर्ण म्हणाला. क्षणभर गळ्यातला आपला प्रिय रत्नहार जणू अदृश्य झाला आहे असंच भानुमतीला वाटलं, परंतु होता रत्नहार गळ्यातच. त्यावर हात ठेवून ती पटकन उठलीच. जातेस कुठं बैस, असं म्हणत हाताला धरून कर्णानं तिला जागीच बसवून घेतलं आणि मोठमोठ्यानं हसत त्यानं तिच्या गळ्यातला रत्नहाराला हात घातला.
कर्णाच्या हातावर आपले दोन्ही हात ठेवून भानुमती त्याला विरोध करू लागली, परंतु कर्णाच्या हातून रत्नहार सोडवून घेणं तिला शक्य झालं नाही. व्हायचं तेच झालं. तो मौल्यवान हार तटकन तुटला, रत्न इतस्ततः विखुरली. आपल्या आवडत्या रत्नहाराची ती दुर्दशा झालेली पाहून भानुमतीला किती वाईट वाटलं असेल या विचारानं इतका वेळ मोठमोठ्यानं हसत असलेला कर्ण अगदी गप्पच झाला. त्यानं दुर्योधनाकडे पाहिलं. तो मात्र अजूनही तसाच हसत होता आणि खाली विखुरलेली रत्न वेचून तळहातावर घेत होता. अरे अरे युवराज, हे हे रे काय करतो आहेस तू? आश्चर्यानं कर्ण म्हणाला. हाती आली तेवढी रत्न कर्णाच्या ओंजळीत घालत दुर्योधन म्हणाला, रत्न वेचत होतो. स्त्रिया किती अलंकार प्रिय असतात ते पाहिलंच ना कर्णा. गडबडीनं दुर्योधनाचे हात हाती घेत कर्ण म्हणाला, हे काय युवराज, तुझे हे हात रत्नांचे ते खडे वेचण्यासाठी नाहीत. अंगराज कर्ण एकामागून एक देश काबीज करत असताना हस्तिनापुरात दुर्योधनाला सम्राट पदाची स्वप्न पडत होती. परंतु राजसूय यज्ञ केल्याशिवाय सम्राट पदाची द्वाही कशी फिरवणार? आपणही युधिष्ठिरासारखा राजसूय यज्ञ करू शकतो तेच आपल्याला दाखवून द्यायचं होतं. कर्ण आणि शकुनी यांनीही त्याच्या विचारांना मनापासून दुजोरा दिला. परंतु राजसूय यज्ञ करण्यात काही अडचणी होत्या. सम्राट म्हणून ज्याची द्वाही फिरली आहे तो युधिष्ठिर द्वैतवनात जिवंत होता. आणि दुसरी अडचण म्हणजे महाराज धृतराष्ट्र जिवंत असताना युवराज दुर्योधन राजसूय यज्ञ करून आपल्या सम्राटपदाची द्वाही फिरवू शकत नव्हता. त्यावर काही विद्वानांनी शास्त्रार्थ काढला की पिता जिवंत असताना युवराजाला राजसूय यज्ञ करता येत नाही हे खरं, परंतु तो वैष्णव याग करू शकतो. वैष्णव यागाचा पर्याय सापडल्याचं सर्वांनाच आनंद झाला. द्रोणाचार्य, कृपाचार्य आदी सर्व आचार्य गणांनी यज्ञाच्या पूर्वतयारीसाठी स्वतःला वाहून घेतलं. यज्ञासाठी लागणाऱ्या समिधांचे भारे येऊन पडू लागले. द्वैतवनातून बळी देण्यासाठी लागणाऱ्या पशूंचा आणि तुपाच्या घागरींचा ओघ सुरू झाला. इंद्रप्रस्थ नगरीत युधिष्ठिरानं केला त्यापेक्षाही मोठा यज्ञ हस्तिनापूर नगरीत संपन्न होणार होता. देशोदेशींच्या राजांना यज्ञाचं निमंत्रण देण्यासाठी दूत पाठवण्यात आले. काही ठिकाणी दुर्योधनानं मुद्दामच आपल्या भावांना पाठवलं.
पांडवांचा मामा मद्रदेशाचा राजा शल्य याला निमंत्रण देण्यासाठी दुःशासनाला पाठवण्यात आलं. त्याचवेळी सर्व धावपळीतून वेळ काढून स्वतः दुर्योधन द्वारकेला जाऊन आला. कृष्ण येईल की नाही ही शंका होतीच, पण निदान आपले गुरु बलराम हे तरी आपल्या यज्ञासाठी येतीलच असं त्याला वाटलं होतं. अजून एक महत्वाचं निमंत्रण द्यायचं राहिलं होतं. द्वैतवनात असलेल्या पांडवांना निमंत्रण पाठविल्याशिवाय दुर्योधनानं मांडलेल्या वैष्णव यागाच्या निमंत्रण सूचीला पूर्तता येणार नव्हती. युवराजाच्या इच्छेप्रमाणे एक विशेष दूत द्वैतवनात पाठवण्यात आला. देशोदेशी गेलेले दूत परत आल्यावर त्या त्या राजानं दिलेले संदेश राजसभेत वाचून दाखवत. ते कधी निघणार, केव्हा पोचणार याची माहिती देत. एके दिवशी द्वैतवनात गेलेला दूत राजसभेत उपस्थित झाला. स्वतः महाराजानं त्याला युधिष्ठिराचं क्षेमकुशल विचारलं आणि यज्ञाला उपस्थित राहण्याबाबत त्याचा काय संदेश आहे याबद्दल पृच्छा केली. परंतु यावर दूत म्हणाला, महाराज, युवराज दुर्योधन वैष्णव याग करत असल्याबद्दल युधिष्ठिरानं आनंद व्यक्त केला आहे, परंतु वनवासाची तेरा वर्ष पूर्ण झाल्याशिवाय हस्तिनापुरात यायला त्यानं नकार दिला आहे. तो म्हणाला, बंधू दुर्योधन यज्ञ करत आहे ही आनंदाची गोष्ट आहे, त्यासाठी यायला आम्हाला आवडलं असतं, परंतु त्यामुळे वचनभंग होईल म्हणून महाराजांनी क्षमा करावी. आणि भीम काय म्हणाला? महाराजांनी विचारलं. भीम दुर्योधनाकडे पाहत दूत चाचरला. सांग, तू दूत आहेस. दिलेला संदेश दूतानं पदरचं काही न घालता किंवा एकही शब्द न गाळता आहे तसा सांगावा, हे तुला माहीत नाही का? महामंत्री विदुर म्हणाले. भीम म्हणाला, तेरा वर्ष पूर्ण होताच आम्ही निश्चित परत येऊ, पण त्यावेळी धर्मराज युधिष्ठिर मोठा रणयज्ञ करणार आहे आणि त्या यज्ञात बलिपशु म्हणून तो पहिली आहुती दुर्योधनाचीच देणार आहे. त्या यज्ञाला मी निश्चित उपस्थित असेन. दूतानं सांगितलेला तो संदेश ऐकताच सभेत विषण्ण शांतता पसरली. भीमानं त्याच्या शीघ्र कोपी स्वभावाला शोभून दिसेल असाच संदेश पाठवला होता. अधिक चर्चा न होता राजसभा विसर्जित झाली.
वैष्णव यागाचा दिवस जवळ येऊ लागला. गंगेच्या विस्तीर्ण तीरावर देशोदेशीहून येणाऱ्या राजांसाठी शिबिरं उभारण्यात आली. विविध प्रकारच्या रंगावल्यांनी सजलेले हस्तिनापूरचे राजमार्ग यज्ञासाठी आलेल्या लोकांनी आणि याचकांनी गजबजून गेले. हस्तिनापूरचा आसमंत पुन्हा एकदा यज्ञाच्या धुरानं आणि सोमरसाच्या वासानं कोंदाटून गेला. दुर्योधन अजून एका निमंत्रिताची वाट पाहत होता. त्याशिवाय कुठलाही यज्ञप्रसाद त्याला रुचकर वाटणार नव्हता. डोळ्यात प्राण आणून तो सिंधुराज जयद्रथाची आणि भगिनी दुश्शलेची प्रतीक्षा करत होता. जयद्रथ स्वयंवरासाठी शाल्व देशाला गेला असे वृत्त त्याला कळालं. स्वयंवर आटोपल्यावर तो परस्पर हस्तिनापुरात येणार होता. एके दिवशी जयद्रथाऐवजी त्याचा मित्र शिबिराजा सुरथाचा पुत्र कोटिकास्य हस्तिनापुरात आला. दुर्योधनाला एकांतात भेटून त्यानं द्वैतवनात घडलेला ते जुनं वृत्त सांगितलं. काय सांगू युवराज, कोटिकास्य म्हणाला, आम्ही शाल्व देशातून परत येत होतो. वाटेत द्वैतवनातल्या जलाशयाजवळ त्यांची पर्णकुटी दिसली. म्हणून महाराजांनाच मला त्यांची विचारपूस करायला पाठवलं. त्यावेळी एकटी द्रौपदीच तेवढी कुटीत होती. पांडव जवळ नाहीत असं पाहून महाराजाही आला आणि त्यानंतर त्यानंतर जे घडलं ते कल्पने पलीकडचं आहे युवराज. मला परत पाठवून महाराजानं द्रौपदीची मनधरणी केली. तिला सिंधू देशाचं राज्ञीपद देऊ केलं, परंतु काही केलं तरी ती साध्वी त्याला यश झाली नाही. तिचा निग्रह ढळत नाही असं पाहून सिंधुराजानं तिचं अपहरण करण्याचा प्रयत्न केला आणि तेवढ्यात तेवढ्यात मृगयेहून परतलेल्या भीमार्जुनानं द्रौपदीनं दिलेल्या हाका ऐकून आमचा पाठलाग सुरू केला. ते दोघे पाठलाग करत जवळ आले आहेत असं पाहून जयद्रथानं द्रौपदीला सोडून पळ काढला, परंतु भीमानं त्याला सोडलं नाही. त्यातच दुर्दैव असं की त्या निबिड वनात पळून जायला आम्हाला वाटही लवकर सापडत नव्हती. तेवढ्यात तो क्रूर कर्मा भीम आलाच.
जयद्रथाचे केस धरून भीमानं त्याला रथावरून खाली खेचलं, लाथांनी तुडवून बेशुद्ध पाडलं आणि तसंच केसांना धरून फरफटत नेऊन युधिष्ठिरासमोर टाकलं. जयद्रथाची ती केविलवाणी अवस्था पाहून युधिष्ठिर भीमाला म्हणाला, तू माझं ऐकणार असशील तर आधी याला मुक्त कर. आपली भगिनी दुश्शला आणि माता गांधारीला काय वाटेल? त्यावरती द्रौपदी म्हणाली, मृत्यू हीच या नीचाला योग्य शिक्षा ठरेल. तुला माझं काही प्रिय करायची इच्छा असेल तर भीमा, तू याला त्वरित ठार कर. परंतु युवराज, युधिष्ठिराच्या सांगण्यावरून शेवटी तिलाच जयद्रथाची दया आली आणि तिनं त्याला पाच पाट काढायची शिक्षा दिली. द्रौपदीच्या इच्छेनुसार भीमानं अर्जुनाच्या भात्यातला एक धारदार क्षुरप्र बाण घेऊन जयद्रथाच्या डोक्यावर पाच पाट काढले आणि आम्हाला द्वैतवनातून हाकलून लावलं. सौजन्यमूर्ती अर्जुनानं सुद्धा जयद्रथाचा अपमान केला युवराज. तो म्हणाला, नीच माणसा, चालता हो, पुन्हा असं काही करू नकोस. खरंच त्या दिवशी युधिष्ठिरानं अडवलं नसतं तर त्या अतताई भीमानं जयद्रथाला ठारच केलं असतं. एवढं झाल्यावर हस्तिनापूरकडे यायला निघालेला महाराजा जयद्रथ मला इकडं पाठवून सरळ सिंधू देशाला निघून गेला आहे युवराज. आता तो जिवंत आहे तो केवळ पांडवांचा सूड घेण्यासाठीच. त्याला म्हणावं थोडा धीर धर, ती संधी तुला लवकरच मिळेल. संतप्त फुत्कार टाकत दुर्योधन म्हणाला. यज्ञ समारंभावर भीमाच्या त्या निरोपाचं घनदाट सावट पसरून राहिलं होतं. तशात ज्याची वाच्यताही करणं कठीण असं जयद्रथाचं अपमानाचं शल्य दुर्योधनाला सारखं डाचत होतं. यज्ञासाठी आलेल्या याचकांना आणि अगणित याचकांना भरपूर भोजन आणि सुवर्ण किष्कांच्या भरभरून दानदक्षिणा मिळाल्या. कित्येकांना गोप्रदाने मिळाली. त्या बदल्यात दुर्योधनालाही भरपूर आशीर्वाद मिळाले. युवराज तुझ प्रत कल्याण असो, युवराज तुझ पत कल्याण असो, सर्वत्र एकच घोष सुरू होता. काही लोक म्हणत होते की कुरुकुलात आजवर कोणीही एवढा मोठा यज्ञ केला नसेल. कदाचित महाराज भरत, ययाती किंवा मांधाता यांच्या काळात असे मोठे यज्ञ संपन्न झाले असतील. परंतु एकीकडे युवराजाचा गौरव घोष सुरू असताना दुसरीकडे मात्र.